एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन असो किंवा मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षण आंदोलन असो, एक नाव प्रचंड चर्चेत आलं, ते म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. जे सदावर्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात, तेच आता सदावर्ते यांचा बाजार उठवणार का अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. नेमकं हे प्रकरण काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय letsupp marathi. डंके की चोट पे म्हणत देशातील सर्वात मोठी पगारदार नोकरदारांची बँक अशी ओळख असलेल्या स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेटिव्ह बँकेवर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांचं पॅनल सत्तेत आलं. तब्बल सत्तर वर्षांची परंपरा असलेल्या या बँकेवर पारंपरिक पद्धतीनं इंटक आणि कामगार संघटनेची सत्ता होती. मात्र यंदा पहिल्यांदा निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेल्या आणि अवघ्या वर्षभरापूर्वी स्थापन झालेल्या सदावर्ते यांच्या एस टी कष्टकरी जनसंघाने नवा इतिहास घडवत प्रस्थापित एस टी संघटनांना धूळ चारली. गुणरत्न सदावर्तेंच्या एस टी कष्टकरी जनसंघात उभी फूट पडल्याची आणि निवडून आलेल्या एकोणीस पैकी चौदा संचालक not reachable झाल्याची बातमी आली. सदावर्तेंच्या बाजूने केवळ पाच संचालक शिल्लक राहिले. चौदा बंडखोर संचालकांचे प्रवक्ते आणि जनसंघाचे उपाध्यक्ष संतोष शिंदे यांनी सदावर्तेंवर गंभीर आरोप केले. सदावर्तेंची मनमानी, बँकेत स्वतःची आणि नातेवाईकांची नियुक्ती, नियमबाह्य कर्ज वाटप, व्याजदरात कपात अशा निर्णयांमुळेच पाच महिन्यांच्या काळात बँक कशी अडचणीत आली, बँकेवर रिझर्व्ह बँकेने कसे निर्बंध टाकले असा सगळा बँकेचा सातबाराच त्यांनी माध्यमांसमोर मांडला. सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनातही याबाबत चर्चा झाली आणि आता सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी बँकेच्या चौकशीचे आदेश दिले. याच सगळ्या घडामोडींमुळे जे सदावर्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात, तेच आता सदावर्तेंचा बाजार उठवणार का अशा चर्चा होऊ लागल्या आहेत. एस टी महामंडळामध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळावे, त्यांच्या अडीअडचणींना त्यांना कर्ज मिळावे यासाठी सत्तर वर्षांपूर्वी एस टी कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना झाली. सत्तर वर्षांमध्ये बँकेने यशस्वी वाटचालही केली. तब्बल पंच्याहत्तर हजार सभासद, राज्यभरात पन्नास शाखा, आठा विस्तार केंद्रे आणि तेवीसशे कोटींच्या ठेवी एवढं अवाढव्य साम्राज्य विस्तारलं. याच बँकेवर जून महिन्यात गुणरत्न सदावर्ते यांची सत्ता आली आणि पाच महिन्यातच या सत्तेला उतरती कळाही लागली. बंडखोर संचालकांचे नेते संतोष शिंदे यांच्या आरोपांनुसार सदावर्तेंच्या मनमानी पद्धतीच्या निर्णयांमुळेच त्यांच्यावर ही वेळ आल्याचं बोललं जातंय. आता पाहूयात सदावर्तेंवर नेमके काय आरोप होत आहेत. सदावर्ते यांनी निवडणुकीत सहा पॉईंट पाच टक्के व्याजदर देण्याचे आश्वासन दिलं होतं. त्यानंतर ठेवींवरील व्याजदरापेक्षा कमी दराने कर्ज देण्याचा निर्णय घेतला. बँकेचे सभासद नसतानाही तज्ज्ञ संचालक म्हणून त्यांची पत्नी जयश्री पाटलांची नियुक्ती करून घेतली. कोणताही अनुभव नसलेल्या बावीस वर्षीय सौरभ पाटील या मेहुण्याची व्यवस्थापकीय संचालक पदावर त्यांनी नियुक्ती केली होती. त्याला सव्वा लाख रुपयाचं मानधन, बँकेची गाडी, बंगला या सगळ्या गोष्टीही दिल्या होत्या. कर्ज घेण्यासाठी दोन जामीनदारांची अट ही काढून टाकण्यात आली होती.
नियम डावलून बँकेत सदोतीस जणांची भरती देखील सदावर्तेंनी केली होती. हे सर्व निर्णय रिझर्व्ह बँकेशी सल्लामसलत न करता घेण्यात आले होते. कर्जावरील व्याज कमी करताना बँकेच्या उत्पन्न वाढीचा विचार केला नाही, त्यामध्ये इतर खर्च कमी करून असा निर्णय घ्यायला हवा होता. यात वेतनावरील खर्च कमी करण्यासाठी अनावश्यक शाखा आणि विस्तार केंद्र कमी करणं, डिजिटल व्यवहार प्रणाली लागू करत बँकेच्या सदस्यांसाठी क्रेडिट आणि डेबिट कार्ड उपलब्ध करून देणे आवश्यक होतं, पण तसं करण्यात आलं नाही. याशिवाय शासकीय कार्यालय, बँका अशा ठिकाणी कोणाचे फोटो लावायचे याचे निकष राज्य सरकारने ठरवून दिले आहेत. या फोटोंवरून वेगळ्या विचारधारेला मानणाऱ्या सभासदांवर त्याचा परिणाम होऊन बँकेपासून काही खातेदार, ठेवीदार बाजूला जातात, यासाठी ही तरतूद करण्यात आली. पण बँकेत सत्ता येताच सदावर्तेंनी स्वतःचा फोटो लावून घेतले. बँकेच्या प्रवेशद्वारावरच हे फोटो दिसू लागले. सदावर्तेंच्या याच मनमानीला कवटाळून महाव्यवस्थापकांनी राजीनामा दिला होता. स्वतः रिझर्व्ह बँकेने बँकेतल्या ठरावांबाबत चिंता व्यक्त करणं सुरू केलं होतं. मृत खात्यांबाबत कोणताही खुलासा वेळेत आणि समाधानकारक न दिल्यानं एस टीला दोन लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता. सत्तर वर्षांच्या इतिहासात हा दंड पहिल्यांदाच ठोठावण्यात आला होता. या सर्व गोष्टींमुळे सभासदांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण तयार झालं होतं. बँकेतील तेवीसशे कोटींच्या ठेवींपैकी तब्बल पाचशे कोटींच्या ठेवी सभासदांनी काढून घेतल्या होत्या. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार बँकेची सीडी रेशोची मर्यादा बहात्तर टक्के असते, पण ही कालपर्यंत शहाण्णव टक्के झाली असल्याचं दिसून येत होतं. परिणामी बँकेवर बंधने घालण्यात आली. तीन महिन्यांपासून कर्जाचे वाटप बंद आहे. एकूणच काय तर संचालक विरोधात गंभीर आरोप आणि चौकशीचे आदेश या सगळ्या गोष्टींमुळे सदावर्ते चांगलेच अडचणीत आले आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एकूणच या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.